वाजले तीन आणि तयारी झाली. आईची साडी लावले, ब्लाऊज सुद्धा आईचंच घातलंय. तर आई तयारी करणार आणि मग आम्ही निघणार. मस्त भाकरी बनवलेल्या आहेत. गौरांची सुद्धा आता तयारी झालेली आहे.
पेंडी.
ए श, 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 श. सगळ्यांना वास आला. इकडं बघ, मानकरी किती आलं. अगं तो भोका किती मोठा आहे, वाघा वाघासारखा. चलो जेवण झालेलं आहे आणि मला आल्यावर असं डोकं एकदम चक्कर चक्कर सारखं वाटायला लागलं आणि त्याच्यानंतर उलटीसुद्धा झाली. लय बेकार अवस्था झाली. त्या गेल्या वेळेला झालेलं ना, मी संत्रे खाल्लेलं. तर हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. वाजलेत साडे अकराला, अजून दहा मिनटं बाकी आहेत. तर सकाळपासून काय नाही, आपलं असंच चालू आहे. इकडं गौरांश बसलाय टी व्ही बघत, काहीतरी सिंहाचं पिक्चर लागलं आहे कार्टून, तर ते बघत बसलाय. दादा शेकटा शेवग्याच्या शेगट बो शेगट बोलतात आमच्या इकडं, तर त्याचं झाड आहे शेवगाच्या शेंगांचं, तर त्याच्यावरनं शेंगा पाडतोय. इकडं लिंबूचं झाड आहे, तर गौरांशने काल दोन तीन पाडलेले लिंब आणि आता दादा शेंगा पाडतोय. खूप झाल्यात शेंगा. आणि तीन वाजता जायचं आहे पनूकडं बसायला. तिचा काक सासरा वारलाय, तर आईचं जाणार आहे, तर मी पण जाणार आहे. युवांशला सुद्धा भेटायचं आहे मला, त्याच्यामुळं आता मी शेंगा जमा करते इकडून पहिला आणि आणून ठेवते. चलो देखो, मस्त मस्त झाल्यात शेंगा. ये लवकर. शेंगा. वाजले तीन आणि तयारी झाली. आईची साडी लावले, ब्लाऊज सुद्धा आईचंच घातलंय. तर आई तयारी करणार आणि मग आम्ही निघणार. मस्त भाकरी बनवलेल्या आहेत. गौरांची सुद्धा आता तयारी झालेली आहे.
पेंडी.
ए श, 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 श. सगळ्यांना वास आला. इकडं बघ, मानकरी किती आलं. अगं तो भोका किती मोठा आहे, वाघा वाघासारखा दिसते.
कुठला पन्नासवाला ये ना? दोन पन्नास रुपयाचं, दोन दिलेलं पन्नास रुपयाचं.
यो ना यो.
कधीपासून खायचा होता मला. ते चिकट होता मासा ना,
ते चव लागतं माशाना, ताजा होता भाऊ तो.
शी चिकट चिकट होतं ते.
चिकट नव्हतं ते, ते दुसरा चिकट असा, ते हे वेगळं.
मग तू हात लावलेला असतो
ते चिकट नाही, ते मस्त लागतं खावला, मला आवडतं ते.
याला. काय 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 बोलता याला? बोयठा, बोयठा बोलतात.
बट उदला होते मस्त कानाला ते.
बसून वगैरे आलो आणि चेंज वगैरे केला. आईने इकडं मस्त मच्छी टाकले, दाखवते तुम्हाला. इथं मच्छी फ्राय आणि इथं कालवण. बोय बोयऱ्या ना का बोयठा?
बोलता.
बोयठा मला कधीपासून खायची होती. कुठं आहे भात?
तो बघ डिश मध्ये तो.
आता गौरांशला भात भरवते. आंबा पण तसाच आहे बघ, आंबा भेटलेला
तो कालवण टाकताना वाटा.
आंब्याचा बाटा. तर मच्छी फ्राय. ए तिथं बस. चलो जेवण झालेलं आहे आणि मला आल्यावर असं डोकं एकदम चक्कर चक्कर सारखं वाटायला लागलं आणि त्याच्यानंतर उलटीसुद्धा झाली. लय बेकार अवस्था झाली. त्या गेल्या वेळेला झालेलं ना, मी संत्रे खाल्लेलं तेव्हा तसं झालेलं, लय बेकार. असं उलटी करून ना घशाला आपलं वेगळंच होतं असं घशाला. आणि मग पाणी पिलं तरी मला उलटीसारखं. तरी नशीब मी यावेळेला जेवली, नाहीतर गेल्या वेळेला अक्षरशः जेवली पण नव्हती, दूधच पिलेला रात्रीचा मी झोपताना, तो पण देवाचं नाव घेऊन. तर आजसुद्धा तीच अवस्था झालेली माझी. जेवले, गौरांसुद्धा जेवले, आई जेवली, दादा जेवला, सगळे जेवलेले आहेत. तर आता बसतो जरा, बिग बॉस लागेल. आई तिकडं पाणी आले तर पाणी भरत बसले तिकडं, डब्यावरच बसले. मग काय भरताय तिकडं बसले. आणि इथं रात्रीचा गौरांचा खेळ चालू आहे. मशीन चालू आहे ना?
आता जाती लगेच जातो का?
आज लेट आलंय आणि आता.
माती